जिद्द आणि मेहनतीच्या बळावर यश मिळवता येते. मोठ्या शहरात जाऊन शिक्षण घेणाऱ्याची गरज देखील नसते. असंच काही करून दाखवलं आहे नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील चार तरुणांनी. कुठलीच शिकवणी केंद्र न लावता केवळ जिद्दीच्या बळावर तालुकास्तरी राहून चार मित्रांनी एमपीएससी परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. तिघांची कर सहाय्यक तर एकाची सहाय्यक विभागात सहाय्यक सहकार अधिकारी पदी निवड झाली आहे. विशेष म्हणजे चारही तरुण मागासवर्गीय आणि शेतकरी कुटुंबातील आहे. सचिन मारोतराव कडलवार, श्याम मलकन्ना भंडरवार, नागेश यलप्पा निलमवार आणि राहुल शंकरराव गुडलवार असं यश मिळवलेल्या तरुणांचं नाव आहे. हे सर्व तरुण देगलूर येथील रहिवासी आहेत. पदवी प्राप्त केल्यानंतर या चारही मित्रांनी स्पर्धा परीक्षेत तयारी सुरू केली. अनेक जण स्वप्न साकारण्यासाठी मुंबई, पुणे सारख्या मोठ्या शहराकडे जाऊन तयारी करीत असतात, पण घरची परिस्थिती हालाकीची असल्याने या चारही मित्रांनी देगलूरमध्येच राहून तयारी सुरू केली. देगलूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्रात जाऊन नियमित एमपीएससीची तयारी करण्याचे या अभ्यास केंद्रावर त्यांना फायदा झाला आणि त्यांनी एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झाले. सचिन कडलवार हा सहकार विभागात सहकार अधिकारी तर श्याम भंडरवार, नागेश निलमवार आणि राहुल गुडमवार यांनी कर सहाय्यकपदी निवड झाली आहे. हलाखीच्या परिस्थितीतून मात करीत या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी मिळवलेले यश ग्रामीण भागातील इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
केली. म्हणजे प्राथमिक शिक्षण गावातच झाले असल्यामुळं थोडं ग्रामीण भागाची जाणीव आम्हाला होती. त्यात मग आम्हाला थोडं काही काही गोष्टीची कमतरता भासायची, मग शहरात जायचो. पण माझं पदवीपर्यंत शिक्षण वगैरे मी घेण्यासाठी लातूरला गेलो होतो. मग त्यावेळेस आमचे वडील शेतकरी होते आणि होमगार्ड ड्युटी करतात ते, म्हणून तरी पण त्यांनी मला काही करून आर्थिक मदत करायची, मग पुरवत होते मला. मग त्याची जाणीव मला होती, म्हणून मी लातूरमध्येच मग सुरुवात MPSCची माहिती नसतानासुद्धा थोडक्यात का असताना सुरुवात केलो मी. केल्यानंतर मग त्यात आम्हाला थोडं सिलेबस वगैरे अशा माहिती झाल्यानंतर केलो आणि मित्राच्या डिस्कशनमुळं काही गोष्टी, नवीन गोष्टी माहीत होत गेल्या. जसं जसं माहीत होत गेल्या तसं तसं आम्ही अभ्यास करत गेलो. हा, यात मला वेळ लागला होता. मी काय फर्स्ट अटेम्प्ट वगैरे झालं नव्हतं माझं. जवळपास मी 7-8 वेळेस मुख्य परीक्षा दिली होती. त्यामध्ये मी माझं खूप वेळेस रिझल्ट हुकला होता, तरी पण मी सरकू शकलो नाही. यात मी चालूच ठेवलं, मग सातत्य ठेवलं, सातत्य ठेवून मी यश मिळवलं. त्याच्यामुळे हा रिझल्ट माझ्या आई वडील, मित्र परिवारांना समर्पित करतो.
किती तास अभ्यास करत?
हा तास असं काही लिमिट नव्हता. मी फक्त टार्गेट ठेवायचो, म्हणजे 15 दिवसात हा विषय कंप्लीट करायचा, 15 दिवसात हा विषय कंप्लीट करायचा. मग दिवसात कधी कधी एखाद्या वेळेस मित्र वगैरे आले, म्हणजे एक एक दिवस वाया बी गेला तरी पण मला काही वाटत नव्हता. टार्गेट पूर्ण कंप्लीट करत होतो मी, त्याच्यामुळं मला सोपं गेला. आणि रिव्हिजनमुळं, रिव्हिजन is की होती माझी, मग रिव्हिजन करत मी अभ्यास केला होता.
इतर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय संदेश?
त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी एवढंच सांगेल मी, तुमच्या स्वतःच्या क्षमता ओळखा. बाबा होऊ शकतो, मी होऊ शकतो, माझा अभ्यास चांगला आहे, माझा रिझल्ट थोडक्यात चालला आहे ना, मग मला अजून थोडा वेळ द्यायला पाहिजे. तुमची आर्थिक परिस्थिती प्रत्येकाची जवळपास बिकट असतेच, त्यात काय ना, आणि ते आपलं बळ समजून सामोरे जायला पाहिजे, ते आपल्याला भेटू शकतं.
गंगाधर. माझं शिक्षण प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण इथं झालेले आहे देगलूर, माधुरी देगलूरमध्ये. आणि मी पोलीस भरतीची तयारी करत होतो आणि माझं पोलीस भरती तयारी करत होतो, मग 2 मार्कांना कटल्यामुळं मी नांदेडला माझं महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आणि पुण्याला जे क्लासेस वगैरे केलेले विद्यार्थी आता इथं येऊन अभ्यास करत आहे. अशी इथं सुविधा एकदम मस्त सुविधा आहे.
माझं नाव राहुल शंकरराव गुडलावार आहे आणि 2016-17पासून मी अभ्यास करतो. ह्याच्या अगोदर PSI mains, ASO mains आणि क्लर्क टॅक्स दिलेला आहे. यावेळेस माझं टॅक्स म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. आणि सतत अभ्यास केल्यानंतर हे कळून जाते की आपल्याला यश भेटणार आहे. फक्त नवीन विद्यार्थ्यांनी आपल्यावर फक्त मनावर नियंत्रण ठेवून सातत्य ठेवावं, नक्कीच यश भेटेल.
नागेश यल्लाप्पा निमलवार आहे. माझी नुकतीच कर सहाय्यक 2023 म्हणून निवड झालेली आहे. माझं असं मुंबई, पुणे अशा ठिकाणी जायची काही गरज नाही सर.
किती मेहनत लागली?
कुठे आपल्या गावात राहून आपण सुद्धा तयारी करू शकता. फक्त आपले आपण कमजोरी वगैरे ते ओळखलं ना, तिथं पण अभ्यास व्हायचे चान्स भरपूर आहेत. इतर विद्यार्थ्यांना एकच सांगू शकतो, मुंबई पुणे अशा ठिकाणी कुठं जायची गरज नाही. आपल्या अभ्यास वगैरे आपण फक्त अभ्यास करत राहायचं कंटिन्यू. फक्त आपले आपण जिथं काही चुकतो आपण तिथं आपण ओळखलं ना, आपण नक्की यशस्वी होणार आहोत.
मी सचिन मारुतीराव कडलवार. माझं शिक्षण या देगलूरमध्ये झालेलं आहे पूर्ण आणि याच अभ्यासिकेमधून मी माझा सेल्फ स्टडी अभ्यास चालू केलो आणि काही रिझल्ट्स होते जवळून गेले, पण मी शेवटी हार न मानता या सहकार विभागामध्ये सहाय्यक सहकार अधिकारी म्हणून निवड झालेली आहे माझे. आणि या माझ्या <clears throat> योगदानामध्ये माझ्या भावाचं खूप मोठं रोल आहे. आर्थिक पाठबळ असेल, मानसिक पाठबळ असेल, त्यांनी सतत माझ्या पाठीशीच राहायचा. त्यामुळे आणि माझा संदेश नवीन विद्यार्थ्यांना एवढंच आहे की पुणे मुंबई असं कुठेही न जाता आपण जर स्वतःवर कंट्रोल करून आपले भावना नियंत्रित ठेवून किंवा मन शांत करून आपण या कोणत्याही अभ्यासिकेमध्ये मन लावून जर अभ्यास केला तर रिझल्ट येऊ शकते, असं काहीच नाही आहे. त्यामुळे कुठेही आता देगलूरसारख्या शहरामध्ये चांगली सुविधा उपलब्ध झाल्यामुळे या ग्रामीण भागातील जास्तीत जास्त विद्यार्थी याचा फायदा घेत आहेत आणि याचं नक्कीच रिझल्ट उद्या चालून तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे हे अभ्यासिका खूप चांगलं आहे. देगलूर नगर परिषदेचे आम्ही मनापासून आभार मानतो.